महामार्गावर आडेगाव शिवारात खाजगी गाडीच्या बस चालकाला झोप लागल्याने बस खड्ड्यात पलटी होऊन अपघाताची घटना घडली. गुरुवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास हा मोठा अपघात झाला. या अपघातात पुणे व मराठवाड्यातील 30 प्रवासी जखमी झाले असून 20 प्रवासी गंभीर जखमी आहेत, अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान शिरापूर लातूर येथून खाजगी बस MH 48 K 1918 ही बुधवारी रात्री उशिरा पुण्याकडे निघाली होती. सोलापूर पुणे महामार्गावरील आडेगाव शिवारात धावती बस अचानक पलटी झाल्याने मोठा आवाज झाला. याचवेळी या मार्गावरून धावणाऱ्या गाड्या चालकांनी व परिसरातील लोकांनी जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मोठी धावपळ केली. या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलीस ही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.